नमस्कार. पॉल ब्रंटन लिखित अध्यात्मिक भारताचा रहस्यमय शोध या पुस्तकाचा अनुवाद आपण वाचत आहोत. आज आपण आठव्या प्रकरणातला पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. मी घाईघाईने हॉलमध्ये जाऊन महर्षींच्या आसनालगत जमिनीवर बसलो. महर्षींनी तत्क्षणी माझ्याकडे पाहिलं. त्यांच्या चेहऱ्यावर सुखद अभिवादनाचे भाव पसरले होते. सरळ सांगायचं तर मला खूप मोकळं वाटलं आणि मी प्रश्न विचारायला प्रारंभ केला. योगी असं म्हणतात की सत्यशोधकाने या जगाचा त्याग करून जंगलात किंवा पर्वताच्या एकांतवासात जायला हवं. आमच्या पाश्चात्य जगात असं केलं जात नाही. आमचं जीवन खूप वेगळं असतं. तुमचंही त्या योग्यांसारखंच म्हणणं आहे. महर्षी एका राजसी मुद्रेच्या ब्राह्मण शिष्याकडे वळले. त्यांनी महर्षींच्या उत्तरांचं भाषांतर करून मला सांगितलं, सत्याच्या शोधार्थ कर्मशील जीवनाचा त्याग करण्याची गरज नाही. दररोज केवळ एक दोन तास ध्यान करूनही तुम्ही तुमचं दैनंदिन जीवन सामान्यपणे जगू शकता. तुम्ही जर योग्य पद्धतीने ध्यान केलं तर तुमच्या मनाला वळण लावलेला हा प्रवाह तुमच्या रोजच्या कामादरम्यानही प्रवाही राहतो. जणू एकच कल्पना व्यक्त करण्याचे दोन मार्ग बनतात. ध्यानधारणेदरम्यान तुम्ही तुमच्या मनाला ज्या मार्गावर न्याल तोच तुमच्या कृतीमध्ये कामातही व्यक्त होत राहील. याचा परिणाम काय असेल? तुम्ही असं सातत्याने करीत राहिल्यास तुमचा लोकांविषयी, घटना आणि वस्तूविषयीचा दृष्टिकोन हळूहळू बदलत जाईल. तुमच्या कृती, तुमचं कार्य आपोआपच तुमच्या ध्यानधारणेला अनुसरेल. याचा अर्थ तुम्ही योग्याच्या म्हणण्याशी सहमत नाही, मी त्यांना टोचून बोललो. पण महर्षींनी सरळ उत्तर द्यायचं टाळलं. या जगाशी बांधून ठेवणाऱ्या वैयक्तिक स्वार्थीपणाचं माणसाने समर्पण करायला हवं. खोट्या अहनला सोडून देणं हाच खरा सर्वसंग परित्याग आहे. ऐहिक कर्म करत असताना निस्वार्थ बनणं कसं शक्य होईल? कर्म आणि ज्ञान यांच्या दरम्यान संघर्ष नसतो. तुम्हाला असं म्हणायचं आहे की एखाद्याने आपल्या जुन्या ऐहिक व्यावसायिक कार्यात मग्न राहावं आणि तरीही त्याला ज्ञानाचा साक्षात्कार होऊ शकतो? का होऊ नये? पण असं करताना माणसाने ही नित्याची कामं करणारा तोच माणूस आहे असा विचार करू नये, कारण या क्षुद्र अहंच्या पलीकडे जे आहे त्यावर जोपर्यंत आपलं लक्ष एकाग्र झालेलं असतं तोपर्यंत आपली चेतना हळूहळू बदलत जाते, रूपांतरित होत जाते. पण जर आपण आपल्या दैनंदिन कार्यात मग्न राहिल्यामुळे ध्यानधारणेसाठी पुरेसा वेळ मिळणार नाही. माझ्या बोलण्याने महर्षी विचलित झालेले दिसले नाहीत. आध्यात्मिकतेमध्ये नव्याने प्रवेश केलेल्या माणसाने रोजच्या दिनक्रमात ध्यानासाठी ठराविक वेळ बाजूला काढून ठेवणं हाच एक मार्ग आहे, त्यांनी उत्तर दिलं. या मार्गात पुढे जाणारा परमानंदाचा अनुभव येईल. मग तो कार्यमग्न असो वा नसो, हा आनंद त्याच्यासोबत सदा राहील. शरीराने जरी तो चार चौघांसोबत असला तरी तो त्याचं मन एकांतवासात असल्यासारखं शांत सहज ठेवू शकेल. तुम्ही योगाच्या मार्गाने शिकवत नाही.
योगी एका ठराविक ध्येयाप्रती आपल्या मनाला नेण्याचा प्रयत्न करतो. ज्याप्रमाणे एखादा गुराखी बैलाला दंडुक्याने दिशा दाखवत राहतो, अगदी तसंच. पण फरक इतकाच की या मार्गावरील पथिक आपल्या हातात गवताची पेंडी धरून बैलाला लाडीगोडीने हव्या त्या दिशेने नेतो. हे कसं साधलं जातं? त्यासाठी तुम्ही स्वतःला हा प्रश्न विचारायला हवा, मी कोण आहे? हा शोध घेत गेलात तर शेवटी तुम्हाला तुमच्या आत असं काही सापडेल जे मनाच्या पलीकडे आहे. या मोठ्या प्रश्नाचं उत्तर मिळवा, मग त्यातून तुमचे इतर सगळे प्रश्न आपोआप सुटतील. मी हे उत्तर पचनी पाडण्याचा प्रयत्न करू लागलो. तोपर्यंत तिथे शांतता पसरली. लोखंडी गज लावलेल्या भिंतीतील चौकटीमधून मी बाहेर पाहू लागलो. भारतामध्ये कित्येक इमारतींना अशाच खिडक्या असतात. या खिडकीतून मला पवित्र टेकडीच्या उतारावरचा सुंदर देखावा दिसत होता. त्या दृश्याला सकाळचं कोवळं ऊन न्हाऊ घालत होतं. महर्षी मला उद्देशून पुन्हा सांगू लागले, जर मगाचं उत्तर अशा रीतीने सांगितलं तर नीट कळेल का? सर्व मनुष्य जातीला दुःखाचा वाराही न लागलेलं सुख हवं असतं. असं सुख ते मुठीत घट्ट धरून ठेवण्याचा प्रयत्न करतात आणि या इच्छेचा कधीच अंत होत नाही. सुखप्राप्तीची ही सहज प्रवृत्ती खरी आहे. पण तुम्हाला कधी हे सत्य खटकलं आहे का की मानव स्वतःवरच जास्त प्रेम करतो? म्हणजे आता हे विधान या सत्याशी जोडा की माणसाला कोणत्याही परिस्थितीत सुख हवंच असतं. त्यासाठी तो वाटेल ते करायला तयार असतो. वेगवेगळ्या साधनातून सुख मिळवण्याची इच्छा बाळगतो. मग हे साधन कधी मद्य असतं तर कधी धर्म. हे सत्य समजून घेतलं म्हणजे मानवी स्वभावात डोकावण्याची किल्ली तुम्हाला गवसेल. मला नीट नाही समजलं. त्यांच्या आवाजाचा स्तर उंचावला. माणसाचा खरा स्वभावच सुख, आनंद आहे. माणसाच्या खऱ्या स्वमध्ये सुख जन्मजातच आहे. सुखाचा शोध म्हणजे उपजत सुखाचा नकळत केलेला शोध, याखेरीज दुसरं काहीच नाही. खरं सुख अविनाशी असतं, त्याचा नाश होऊ शकत नाही. म्हणून मानवाला जेव्हा त्याचा शोध लागतो तेव्हा त्याला हे शाश्वत, कायम टिकणारं सुख गवसतं. पण हे जग तर किती दुःखी आहे. हो, पण त्याचं कारण जगाला स्वतःच्या खऱ्या स्वतःचं ज्ञान नाही. सगळे लोक कळत नकळत, हेतुपूर्वक किंवा अजाणता त्याच्या शोधात मग्न असतात. याला कोणीही अपवाद नाही. दुष्ट, क्रूर आणि गुन्हेगारसुद्धा. हो, ते पाप यासाठीच करतात कारण ते स्वतःचं सुख त्यांनी केलेल्या प्रत्येक पापकर्मात शोधत असतात. सुखप्राप्तीची ही धडपड मनुष्याची एक सहज प्रवृत्ती असते, पण त्यांना हे कळत नसतं. खरं तर ते त्यांच्या खऱ्या स्वच्या शोधात असतात. म्हणून ते सुखप्राप्तीसाठी आधी दुष्ट मार्गाचा अवलंब करतात. अर्थात ते चुकीच्या वाटेवर जातात, कारण माणसाचं कर्म उलटून त्याच्याकडेच परत येत असतं.
म्हणजे जेव्हा या खऱ्या स्वचा शोध लागतो तेव्हा आपल्याला स्थायी सुख अनुभवता येतं. त्यांनी होकारार्थी मान हलवली. काचेचं तावदान नसलेल्या खिडकीतून एक तिरपा सूर्यकिरण महर्षींच्या चेहऱ्यावर पडला होता. त्यांच्या चेहऱ्यावर गहन शांती पसरली होती. दृढ ओठांभोवती समाधान होतं. त्या कांतिमान पाणीदार डोळ्यात गाभाऱ्यातील पवित्र शांतता होती. त्यांची सुरकुत्या नसलेली मुद्रा त्यांच्या साक्षात्कारी शब्दांना पाठिंबा देत होती. वरकरणी साध्या वाटणाऱ्या या विधानांमधून महर्षींना नेमकं काय सांगायचं होतं? दुभाषाने त्यांच्या शब्दांचा वरवरचा अर्थ मला इंग्रजीत सांगितला होता, पण त्या शब्दामागे अधिक सखोल अर्थ दडला होता जो तो सांगू शकत नव्हता. तो अर्थ माझा मला शोधणं गरजेचं होतं. महर्षीने मला पंडित किंवा तत्त्वज्ञानी या नात्याने स्वतःची तत्त्वप्रणाली समजावून देण्याचा प्रयत्न केला नव्हता, तर त्यांच्या अंतरंगातून, हृदयाच्या गहनतेतून ते शब्द बाहेर पडत होते. हे शब्द म्हणजे त्यांच्या स्वतःच्या सुदैवी अनुभवाचे सार तर नसतील. तुम्ही ज्या स्वविषयी बोलत आहात तो नेमका आहे तरी काय? आणि जर तुम्ही म्हणता ते खरं मानलं तर मानवात आणखी एक स्व असायला हवा. क्षणभर त्यांच्या ओटावर स्मित विलसलं. माणसात दोन स्व असू शकतात, त्याचे दोन वेगवेगळे परिचय असू शकतात, त्यांनी उत्तर दिलं. हा मुद्दा समजून घ्यायचा असेल तर आधी मानवाने स्वतःचंच विश्लेषण करायला हवं, कारण इतर लोकांप्रमाणेच विचार करण्याची त्याला सवय असते. तो आत्तापर्यंत स्वतःच्या स्वला खऱ्या अर्थाने कधीच सामोरा गेलेला नसतो. त्याच्याजवळ स्वतःचं असं योग्य चित्र नसतं. त्याने प्रदीर्घ काळापासून आपलं शरीर आणि बुद्धी यांच्याशीच तादात्म्य साधलेलं आहे. त्यांच्याशी तो एकरूप झाला आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतो, शोधा मी कोण आहे. त्यांचे हे शब्द माझ्या मनात उतरावेत म्हणून ते थोडे थांबले. माझे कान त्यांच्या पुढच्या वाक्यासाठी आतुर झाले. मी या खऱ्या स्वचं वर्णन करावं अशी तुमची इच्छा आहे. याविषयी आणखी काही सांगता येईल? ही ती भावना, ती जाणीव आहे जिच्यातून व्यक्तिगत मी उद्भवतो आणि तो त्या जाणीवेतच विरून जायला हवा. विरून जायला हवा. मी त्यांचे शब्द पुन्हा उच्चारले. आपल्या व्यक्तिमत्वाची जाणीव नाहीशी कशी करता येईल? प्रत्येक मनुष्याच्या मनात सगळ्या विचारांच्या आधी आणि सर्वात मूलभूत असा विचार असतो मीचा. या मीच्या विचारांच्या जन्मानंतरच इतर कोणताही विचार उद्भवू शकतो. स्वतःविषयी मी हा पहिला व्यक्तिगत उच्चार मनात आला की लगेच दुसरा व्यक्तिगत उच्चार तू हजर होतो. जर तुम्ही या मीचा धागा मानसिकरित्या धरून त्याच्या मागोमाग गेलात तर तो तुम्हाला मागे नेत त्याच्या उगमाकडे नेईल. मग तुम्हाला समजेल की हा विचार सर्वात आधी उगम पावतो तेव्हा सर्वात शेवटी नाहीसा देखील होईल. ही बाब अनुभवांती समजू शकते. तुम्हाला असं म्हणायचं आहे की स्वतःच्या अंतर्यामी मानसिक पातळीवर असा शोध घेणं पूर्णपणे शक्य असतं? खात्रीने. जोपर्यंत हा मी नाहीसा होत नाही तोपर्यंत विचारांचा माग घेत अंतिम विचारापर्यंत अंतर्यामी जाता येतं.
मग काय उरेल? अशा स्थितीत मानव अबोध होऊन जाईल, त्याला मूर्छा येईल की तो जडबुद्धी बनून जाईल? मी विचारलं. मुळीच नाही. उलट तो एक अविनाशी चेतना प्राप्त करू शकेल. मानवाचा मूळ स्वभाव त्याचं खरं स्वरूप असलेल्या त्याच्या स्वविषयी जागृत झाल्यामुळे तो खऱ्या अर्थाने सुज्ञ होईल. पण त्यावेळीही मीपणाची जाणीवही नक्कीच टिकून राहील ना? मी माझा आग्रह चालू ठेवला. मीपणाची जाणीव व्यक्तीशी, शरीराशी आणि बुद्धीशी निगडीत असते. महर्षींनी शांतपणे उत्तर दिलं. मानवाला जेव्हा पहिल्यांदा खऱ्या स्वची जाणीव होते तेव्हा त्याच्या अस्तित्वाच्या गहनतेतून काहीतरी उदयाला येतं आणि त्याचा ताबा घेतं. हे काहीतरी मनाच्या पलीकडचं, अनंत, दैवी, असीमित असं असतं. कोणी त्याला स्वर्गाचं राज्य म्हणतात तर कोणी आत्मा म्हणून संबोधतात, कोणी निर्वाणही म्हणतात. आम्ही हिंदू त्याला मुक्ती म्हणतो. तुम्ही त्याला पाहिजे ते नाव द्या, पण एवढं खरं, हे जेव्हा घडतं तेव्हा मनुष्याला स्वतःचा खरोखर विसर पडत नाही, उलट त्याला स्वतःचा शोध लागलेला असतो. दुभाषाच्या ओठातून शेवटचे शब्द बाहेर पडतात न पडतात तोच मला एका भटक्या गुरुने उच्चारलेले अविस्मरणीय शब्द आठवले. या शब्दांनी चांगल्या चांगल्या लोकांना संभ्रमित केलं आहे. हे शब्द म्हणजे, जो आपल्या लौकिक जीवनाचं रक्षण करण्याचा प्रयत्न करेल तो आपलं जीवन गमावून बसेल आणि जो असं जीवन गमावेल त्याचं जीवन टिकून राहील. ही दोन वाक्य महर्षींच्या बोलण्याशी किती जुळतात. तरीही हे भारतीय ऋषी अत्यंत अवघड आणि अपरिचित अशा मानसशास्त्रीय मार्गाने त्यांच्या परीने या विचारापर्यंत पोचलेले आहेत. महर्षी पुन्हा बोलू लागले. त्यांच्या शब्दांनी माझी विचारशृंखला भंग पावली. मनुष्य जोपर्यंत आपल्या खऱ्या स्वच्या शोधाचा प्रारंभ करत नाही तोपर्यंत शंका आणि अनिश्चितता त्याच्या पावलावर पाऊल ठेवून त्याचा पाठलाग करत राहतात. जगातल्या महान राजे महाराजांनी तसेच सरदारांनी इतरांवर राज्य करण्याचा प्रयत्न केला, पण अंतःकरणातून त्यांना उमगलं होतं की ते स्ववर सत्ता गाजवू शकत नाहीत. जो माणूस आपल्या अंतरंगात खोलवर उतरत जातो त्याच्या हाती सर्वोत्तम सत्ता येते. प्रतिभेचं वरदान लाभलेले लोक कित्येक गोष्टीचं ज्ञान मिळवण्यासाठी आपलं संपूर्ण आयुष्य खर्च करतात. अशांना ते मानवी रहस्याच्या मुळाशी जाऊ शकले आहेत का? त्यांनी स्वतःवर विजय मिळवला आहे का हे विचारा. मग पहा त्यांचं मस्तक कसं शर्मेनं झुकतं. तुम्ही कोण आहात हेच जर तुम्हाला माहीत नसेल तर इतर प्रत्येक गोष्टीबद्दल माहिती करून घेण्यात अर्थच काय? माणूस नेहमीच स्वतःचा शोध घ्यायचं टाळतो, पण यापेक्षा अधिक महत्त्वाचं काही असू शकतं? हे खूप अवघड आहे, अतिमानवीय कार्य आहे, मी म्हणालो. ऋषींनी हलकेच खांदे झटकले. हा शोध कितपत शक्य आहे हे ज्याच्या त्याच्या अनुभवावर अवलंबून आहे. तुम्हाला वाटतं तितकी ही अडचण मोठी नाही.
आमच्यासारख्या सक्रिय व्यवहारी पाश्चात्यांसाठी असं अंतर्दर्शन? मी साशंकतेने प्रश्न विचारायला सुरुवात केली, पण माझं वाक्य अर्धवटच सोडलं. तिथे जळत असलेली धुपाची कांडी संपत आली होती. महर्षीने वाकून दुसरी कांडी लावली. भारतीय आणि युरोपियन लोकांसाठी सत्याची अनुभूती ही सारखीच असते. लौकिक जगात अधिकाधिक गुरफटलेल्यांना हे जरा जास्तच अवघड वाटू शकतं हे निश्चित. तरीही मनावर घेतल्यास हा शोध कोणीही घेऊ शकतो आणि ते करायलाच हवं. ध्यानधारणेदरम्यान जे प्रवाह उद्दीपित होतात ते सरावाने नंतरही टिकून ठेवण्याची सवय लावून घेता येते. मग माणूस ध्यानधारणेतील अवस्थेतच त्याची सगळी कार्य आणि कर्म करू शकतो, त्यात खंड पडू शकत नाही. अशा रीतीने ध्यानाची स्थिती आणि इतर लौकिक कर्म याच्यात काही फरकच उरत नाही. तुम्ही जर मी कोण आहे या प्रश्नावर ध्यान केलं तर शरीर, बुद्धी किंवा इच्छा म्हणजे तुम्ही नाहीत हे तुम्हाला जाणवू लागेल. तेव्हा मी कोण आहे या प्रश्नाची चौकशी तुमच्या स्व अस्तित्वाच्या खोल डोहातून त्याचं उत्तर हळूहळू बाहेर आणेल. एका गहन साक्षात्काराच्या जाणीवेच्या रूपात ते उत्तर आपोआप तुमच्यासमोर प्रकटेल. मी पुन्हा त्यांच्या बोलण्यावर विचार करू लागलो. खऱ्या स्वला ओळखा, ते पुढे सांगू लागले. त्यानंतर सूर्यप्रकाशासमान दैदिप्यमान असणारं सत्य तुमच्या अंतरंगात प्रकटेल. मनाची सगळी तडफड शांत होऊन ते आनंदाने ओसंडून जाईल. कारण आनंद आणि खरा स्व हे दोन्ही सारखेच आहेत. एकदाही आत्मजाणीव झाली म्हणजे मग कोणत्याच शंका शिल्लक राहत नाहीत. एवढं बोलल्यानंतर त्यांनी मान वळवून हॉलच्या दूरवरच्या कोपऱ्यावर नजर स्थिर केली. त्यांच्या संभाषणाने सीमा गाठली आहे हे मला समजलं. अशा रीतीने आमचं बोलणं संपलं. माझा आश्रमातला मुक्काम संपण्यापूर्वी मी महर्षींना मितभाषीपणाच्या कवचाबाहेर काढू शकलो म्हणून स्वतःला शाबासकी देत तिथून निघालो. तिथून निघाल्यानंतर मी निवांतपणे जंगलात भटकत राहिलो. तिथे मी दिवसाचा अधिकाधिक वेळ माझ्या लिखाणात आणि पुस्तकासाठी घालवला. संध्याकाळ होऊ लागल्यावर मी हॉलकडे परतलो, कारण एक दोन तासातच मला आश्रमातून घेऊन जाण्यासाठी बैलगाडी किंवा घोडागाडी येणार होती. वातावरणात धुपाचा सुगंधी वास पसरला होता. मी हॉलमध्ये प्रवेश केला तेव्हा महर्षी झुलणाऱ्या पंख्याखाली जरासे आडवे झाले होते, पण लवकरच ते उठून बसले आणि त्यानंतर त्यांनी त्यांचं आवडतं आसन धारण केलं. ते पायाची घडी घालून बसत, उजव्या पायाचा पंजा डाव्या मांडीवर आणि डावं पाऊल उजव्या मांडीखाली दुमडलेलं. मला ब्राह्माने असंच आसन करून दाखवलं होतं. मद्रासजवळ राहणारा हा योगी त्याला आरामदायी स्थिती म्हणायचा. हे जवळपास अर्धबुद्धासन असून करायलाही सोपं आहे. महर्षींनी त्यांच्या नेहमीच्या सवयीनुसार उजवं कोपर गुडघ्यावर ठेवून हनवटीखाली हात ठेवला होता. त्यांनी माझ्याकडे काळजीपूर्वक पाहिलं, पण काहीच बोलले नाहीत. त्यांच्या शेजारी जमिनीवर भोपळ्यापासून बनवलेलं पाण्याचं कमंडलू आणि बाजूला बांबूचा दंड होता. त्यांच्या अंगावरील लुंगीशिवाय त्यांच्या मालकीच्या या दोनच वस्तू.
आमच्या पाश्चात्य हावरट संग्रही वृत्तीवर केलेलं जणू हे मूकभाष्यच होतं. नेहमी तेजस्वी असणाऱ्या त्यांच्या डोळ्यातील चमक आणखीनच तीव्र आणि निश्चल होत गेली. त्यांचं शरीर ताठ अवस्थेत ताणलं गेलं, मस्तक थोडंसं हललं आणि मग स्थिर झालं. काही मिनिटं गेली आणि त्यांनी देहातीत अवस्थेत आणि ध्यानतंद्रीत प्रवेश केला. आमची प्रथम भेट झाली तेव्हा देखील त्यांची हीच अवस्था होती. त्याच परम अवस्थेची पुनरावृत्ती निरोपाच्या वेळी होत होती. हे किती विलक्षण होतं. कुणीतरी माझ्याजवळ येऊन पुटपुटलं, महर्षी पवित्र समाधी अवस्थेत आहेत, आता त्यांच्याशी बोलून काही उपयोग नाही. जमलेल्या छोट्या जमावात शांतता पसरली. क्षणामागून क्षण सरत राहिले आणि मौन अधिक गहिरं होत गेलं. मी धार्मिक नाही, तरीही माझ्यात उचंबळून येणाऱ्या आणि माझ्या मनाची पकड घेणाऱ्या त्या आदरयुक्त भीतीच्या भावनेला मी विरोध करू शकलो नाही. एखादी मधमाशी पूर्ण उमललेल्या मधुर सुवासाच्या फुलाकडे आपोआप खेचली जावी तशीच माझी अवस्था झाली होती. माझ्यावर गहन परिणाम करणाऱ्या अवर्णनीय अशा सूक्ष्म शक्तीने हॉलमधलं वायुमंडल व्यापलेलं होतं. त्या अगम्य शक्तीचं केंद्रस्थान खुद्द महर्षी आहेत हे मी निशंकपणे विनासंकोच अनुभवत होतो. त्यांचे डोळे अलौकिक तेजाने चमकत होते. माझ्या अंतरंगात विचित्र संवेदना निर्माण होऊ लागल्या. महर्षींचे ते प्रखर नेत्र माझ्या अंतरंगात अगदी खोलवर डोकावून पाहत आहेत असं वाटत होतं. माझ्या मनाला ते आरपार पाहू शकतात असं मला वाटत होतं. त्यांची गूढ दृष्टी माझ्या विचारांचा, भावनांचा आणि माझ्या इच्छांचा वेध घेत होती. मी त्यांच्यासमोर असहाय्य होतो. माझी मानसिक शांती ढासळणाऱ्या त्या दृष्टीचा मला सुरुवातीला त्रास झाला. मी किंचितसा अस्वस्थही झालो. माझ्या आयुष्यातील ज्या भूतकाळाचा मला विसर पडलाय त्याचीच पानं पुन्हा एकदा ते उलटून वाचत आहेत असं मला वाटलं. त्यांना ते सगळं माहीत होतं नव्हे, तशी माझी पक्की खात्री होती. त्यांच्या नजरेतून मी निसटूही शकत नव्हतो आणि तसं करू इच्छित नव्हतो. भविष्याविषयी काहीतरी कुतूहलजनक सूचनेच्या लाभापोटी मी ती कठोर दृष्टी सहन करत होतो. अशा रीतीने त्यांनी माझ्या आत्म्याची दुर्बलता काही काळासाठी पकडून ठेवली. त्यातून ते माझा चित्रविचित्र भूतकाळ जाणून घेत होते. इकडून तिकडे भटकत ठेवणाऱ्या माझ्या मिश्र भावनांचा वेध घेत होते. पण त्याचबरोबर मला हेही जाणवत होतं की हृदय विदीर्ण करणाऱ्या अशा कोणत्या वेदनेने जीवनाचा साधारण मार्ग शोधून त्यांच्यासारख्या माणसाचा शोध घ्यायला मला भाग पाडेल याचाही ते शोध घेत होते. माझ्या पापण्या वारंवार लवू लागल्या, पण त्यांचे डोळे तसेच स्थिर राहिले. तेव्हा आमच्यामध्ये जाणवणारा हा अतिंद्रिय मनोसंवादाचा प्रवाह खंडित झाला. ते नक्कीच माझं मन स्वतःच्या मनाशी जोडत आहेत हे माझ्या लक्षात आलं.
ज्या चिरंतन शांतीमध्ये ते रममाण आहेत, त्याच तारकापुंजात न्हाणाऱ्या शांतीच्या स्थितीला माझ्या मनात प्रस्थापित करत आहेत. या असाधारण शांतीच्या स्थितीत मला अत्यानंदाचा, हळूवारपणाचा अनुभव येत होता. काळाचा प्रवाह जणू थांबला होता. माझ्या हृदयावरील चिंतांचं ओझं उतरलं होतं. ज्या अपूर्ण इच्छांनी मला विफल व्यथित केलं होतं, माझ्यात काठोकाठ तिरस्कार भरला होता, ती व्यथा मला कधीच जाणवणार नाही असं वाटलं. मानववंशात असलेल्या प्रचंड ताकदीच्या सहज प्रवृत्तीची जाणीव मला खोलवर होत होती. अशी जाणीव जी मानवाला उन्नत व्हायला शिकवते, जी त्याच्या हाती आशेची बळकट दोरी देऊन प्रोत्साहित करते आणि जेव्हा आयुष्यात निराशेचा काळोख पसरू लागतो तेव्हा त्याला तग धरून ठेवायला मदत करते. ही सहज प्रवृत्ती, अंतस्फुरणच खरं असतं. कारण मानवी अस्तित्वाचं सार या शुभत्वात आहे. या सुंदर अत्यानंदाच्या समाधी अवस्थेत जेव्हा घड्याळाचे काटे आपली गती विसरले आहेत, भूतकाळातील चुका आणि दुःख क्षुद्र वाटू लागली आहेत, अशा परमोच्च शांतीच्या अवस्थेत माझं मन महर्षींच्या मनाशी एकाकार होत होतं आणि मी आता ज्ञानाच्या निकटतम बिंदूपाशी पोचलो होतो. या माणसाच्या अनोख्या दृष्टीने अशी काही चमत्कारिक जादूची कांडी फिरवली, ज्यामुळे माझ्या धर्मभ्रष्ट डोळ्यांसमोर अंतरंगात दडून बसलेली अनपेक्षित विस्मयकारी सृष्टी उलगडू लागली. मला कधीकधी असा प्रश्न पडायचा की कोणत्याही बाह्याकर्षक गतिविधी नसून, अत्यंत त्रोटक सुखसुविधा असून, अत्यल्प संभाषण असूनही हे शिष्य वर्षानुवर्ष या ऋषीच्या सहवासात का राहत आहेत? त्याचं उत्तर मला आता मिळालं होतं. विचाराने नव्हे तर विजेच्या तेजस्वी ज्योतीने. इतक्या वर्षाच्या मौनामध्ये त्यांना ती आंतरिक गहरी शांतता अनुभवायला मिळाली होती. आत्तापर्यंत हॉलमधील सगळेजण चैतन्यहीन शांततेत, स्तब्धतेत बुडून गेले होते. शेवटी त्यांच्यातून एक उठला आणि शांतपणे बाहेर पडला. त्याच्या पाठोपाठ एक एक करत सगळेजण बाहेर पडले आणि हॉल रिकामा झाला. मी महर्षींसोबत एकटा होतो. यापूर्वी असं कधीच घडलं नव्हतं. त्यांच्या नजरेत फरक पडू लागला. ती अरुंद होत एक बिंदुवत झाली. जणू कॅमेऱ्याच्या भिंगाच्या फोकसमध्ये दाखल झाल्यासारखा तो परिणाम होता. त्यांच्या पापण्यातून बाहेर पडणारा अधिकच तीव्र होत गेलेला तेजस्वी प्रकाशकिरण आता पूर्णपणे शांत झाला होता. मला वाटलं जणू माझं शरीर अदृश्य झालं आहे, नाहीसं झालं आहे आणि आम्ही दोघंही अवकाशात आहोत. ती अत्यंत महत्त्वाची आणीबाणीची निर्णायक घटिका होती. मी घुटमळलो आणि या जादूगाराच्या प्रभावातून बाहेर पडायचं ठरवलं. निर्णयाने शक्ती पुरवली आणि मी पुन्हा एकदा माझ्या शरीरात आणि शरीरासह हॉलमध्ये प्रवेश केला.
त्यांच्याकडून माझ्यासाठी एकही शब्द आला नाही. मी माझं सामान गोळा केलं आणि घड्याळाकडे पाहिलं. नंतर सावकाश शांतपणे उठलो. निरोपाची वेळ येऊन ठेपली होती. निरोपादाखल मी महर्षींसमोर मस्तक झुकवलं. त्यांनी मूकपणे माझं नमन स्वीकारलं. मी आभाराचे काही शब्द बोललो. पुन्हा त्यांनी शांतपणे मान हलवून त्याचा स्वीकार केला. मी उंबरठ्यावर घुटमळलो. जायची इच्छा होत नव्हती, पण बाहेरून मला घुंगरांचा अस्पष्ट आवाज ऐकू आला. मला घेऊन जाण्यासाठी बैलगाडी आली होती. बैलांच्या गळ्यातील घुंगूरमाळा किणकिणत होत्या. मी पुन्हा एकदा हात जोडून नमस्कार केला. अशा रीतीने आम्ही परस्परांपासून दूर झालो. हिंदूंच्या या देवतेकडे आम्ही पाश्चात्य धार्मिक कल्पनांचे मूर्तिमंत रूप म्हणून पाहू शकतो, पण हिंदूंना मात्र त्यांच्या खऱ्याखुऱ्या अस्तित्वाविषयी अजिबात शंका नसते. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.